पहिल्याच पावसामध्ये बांधकाम विभागाचे रस्ते अक्षरशः वाहून गेले. रस्त्यांची चालन झाली, प्रचंड खड्डे पडलेत. तर या रस्त्यांवरनं प्रवास करणं हे मुश्किल होऊन बसलंय. अक्षरशः जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतो. आता रस्ते चांगले व्हावेत म्हणून शासन भरपूर निधी देतं. अधिकारीही ठेकेदारांच्या सांगण्यांवरनं अव्वाच्या सव्वा इस्टिमेट फुगवतात, त्याची बिलं काढतात, मात्र प्रत्यक्षात कामच होत नाही. ही बोगस बिलं का निघतात? तर बोगस बिलं याच्यासाठी निघतात की ठेकेदार आणि अधिकारी यांची अभद्र युती आहे. ते ठेकेदार जे लुटारू आहेत ते आणि अधिकारी जे भ्रष्ट आहेत ते. तर चांगलेही अधिकारी आहेत, ते या भ्रष्ट ठेकेदारांना पाठीशी घालत नाहीत. मात्र काही अधिकारी एवढे बदमाश आहेत की त्यांचं घर हे टक्केवारीच्या पैशातूनच चालतं आणि म्हणून टक्केवारी घेऊन ते रस्त्यांची विल्हेवाट लावतात. ज्या दिवशी टक्केवारी घेणं बंद होईल आणि ठेकेदारांकडनं चांगली कामं करून घ्यायला सुरुवात होईल, त्याच दिवशी रस्ते चांगले होतील. नाहीतर पावसाळ्यामध्ये वर्षानुवर्ष हेच रडगाणं चालू राहील आणि आपल्याला जीव मुठीत धरून प्रवास करावा लागेल.